गिंबल पाहिजे होता इथे. चालू शेताची मस्तपैकी रोपताय त्याच्यात, भात लावणार त्याच्यात ना. हिरवीगार शेती आहे एकदम हिरवी हिरवी गार गालीच्या सगळीकडे पसरलाय तसं. आम्ही आता गाडीवर आहे. पाऊस चालू झालाय आता बारीक बारीक ना. तर ही गाडी स्कूटी घेऊन आलोय आम्ही आता इथे. पाऊस नाही आहे आणि आलोय कुठे तर गणपती मंदिराकडे. माळावरचा गणपती हा स्वयंभू गणपतीचं मंदिर आहे आणि मस्त असं त्यांनी त नवीन तयार केलं आहे. पुरा माळ आहे इकडे मस्तपैकी मोकळा, सगळीकडे हिरवीगार अशी शेती पसरलेली आहे, जसं काही गालीच्याच टाकलं आहे असं वाटतंय, हिरवा हिरवा आणि शांत वातावरण. लोक बरीचशी संडेला इकडे फिरायला आलेले असतात, इथे गाडी लावतात आणि पुढे चालत जातात. आता आम्ही तसंच करणार आहे, गाडी आता इथे ठेवणार आणि पुढे दोन किलोमीटर असंच ह्या वातावरणात चालायला जायचं. म्हणजे चालणं पण झालं आणि फिरणं पण, म्हणजे फिरणं पण झालं संडेचं, असं झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते तुम्ही पुढे किती हिरवं हिरवं मस्त असं झालेलं आहे ते सगळं. तर बघा जसं काय हिरवा गालीचा पसरलेला आहे असं सगळं हिरवीगार शेती झालेली आहे, थंड वातावरण आहे. पाऊस पडून गेला, आज दिवसभर पाऊस कमी होता आणि आत्ता पण नाहीच आहे, फक्त थोडं थोडं बारीक बारीक अंगावर ठेंब पडले. असं वाटलं खूप मोठं येतोय वाटतं, पण काय आला नाही. आणि गणपती मंदिर हे मस्तपैकी त्याला पत्रे वगैरे असं घालून शेड बनवलं आहे छानपैकी. सरांचं इकडे काय चाललंय मोबाईलमध्ये बघायचं. आणि आता आम्ही मोबाईल ठेवणार, सगळं शूटिंग वगैरे सगळं झालं की चला तर पुढे चालून येणार जरासं. तशीच रानभाजी पण मिळते का बघायचं, जाता जाता ते काम करायचं. तर असं आहे आजचं वातावरण संडेचं, मस्तपैकी पक्ष्यांचा आवाज, एकदम शांतता, मोकळा माळ असं लांबपर्यंत जेवढ्या बघेल तेवढ्यापर्यंत असं माळ रिकामं दिसतंय आणि तिकडे डोंगर, खूप छान वाटतंय. आणि बरीचशी लोकं इकडे फिरायला आलेली असतात, संडेला जरा जास्त असतात.
हे का हिरवी हिरवी कशी जमीन दिसते मस्तपैकी, जसं काही गालीच्या टाकलं. आणि पाऊस आज इकडे पास जास्त पडलाय वाटतो. हो ते बघा पाणी त्या व्हाळातनं जाते जरा जरासं, म्हणजे इकडे पाऊस आहे पण कणकवलीत कमी पडला आहे. कणकवलीतनं हे आहे दोन ते तीन किलोमीटर असेल हे एवढं लांब अंतर, हो ना. आणि पाणी साठलंय, मस्त वाटतंय. पक्षी आवाज करतायत. हे असं आहे वातावरण. आणि इकडे जायला सावडावचा धबधबा आहे, तो काय लांब आहे ते, संध्याकाळी कोण जाईल आणि धबधब्यावर त्या. तर असं आता ह्या रस्त्याने फक्त आम्ही चालणार आणि वापस येणार आहे. जाता जाता रानभाजी पण शोधायची. मिनी धबधबा,
झूम करायचं अगोदर आणि मग मागं मागं यायचं.
मिनी धबधबा.
अगोदर झूम करायचं आणि मग चालू करायचं शूटिंग. दोन मिनिटं एक सेकंद आणि मग बारीक बारीक.
तर कसा आहे धबधबा बघा. आणि चालायला आल्यावर अशा वेगवेगळ्या मजा आम्हाला भेटतात आणि मजा वाटते असं निसर्गाच्या सान्निध्यात थांबायला. म्हणून एक दिवस आठवड्यातला वेळ काढून आलेलो असतो आम्ही. लांब तर कुठे जायला मिळत नाही, सकाळचं जेवण, सरांची साईट वगैरे. तर संध्याकाळचं मी असं काहीतरी टाइमपास करत संध्याकाळपर्यंत मी असे इथे थांबलेलो असतो आणि नंतर मग संध्याकाळी घरी. आणि मिनी धबधबा दिसतोय आम्हाला इथे, म्हणून थांबलोय, थोडा वेळ शूटिंग घेतलंय. तर असं निसर्गाचा आजचा असं वातावरण मस्त आहे आणि असं काहीतरी वेगळं मजा करायला मिळते, भे फिरायला भेटतंय मोकळ्या वातावरणात. म्हणून एवढ्या लांब येतोय आम्ही चालायला. चालणं पण होतंय आणि निसर्गात थोडासा वेळ घालवायचा. तर असा इथे एक छोटासा धबधबा दिसला आणि सगळा परिसर बघा कसा हिरवा हिरवा मस्त मस्त. आणि पावसाने सगळं स्वच्छ धुवून काढले असं वाटतंय. कुठे बघेल तिकडे तुम्हाला हिरवं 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 दिसणार. कुठे पण कॅमेरा फिरवा तर, आणि कशाही डायरेक्शनमध्ये फोटो घ्या, मस्तच येत आहे. असं आहे आजचं वातावरण. <laughs> चिखल जर बघायचं असेल तर आम्हाला इकडे यायला लागते. हा बघा चिखल, कोकणात असा चिखल <laughs> चिखल असतो. म्हणजे जर याच्यात गाडी रुतली तर जे सी बी आणूनच काढायला लागते बाहेर. असे पण रस्ते आहेत इकडे. आमच्या शहरात सिटीत येते त्यामुळे रस्ते चांगले डांबरी आहेत. इकडे हा डांबरी आहे, पण अंतर्गत जे असतात ते रस्ते एखाद्या म्हणजे शाळेत जाणारी मुलं वगैरे पण ह्याच्यातनंच येत असतात. त्यामुळे माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चकचकीत डांबरे असे दिसतात ना, तर मुद्दाम हे मी असं पण इकडे आहे हे दाखवायला हे शूटिंग घेतलं आहे. त्याच्याच कडेने असं हिरवं डोंगर, अख्खं झाडच्या झाड इकडे असं पडलेलं आहे पावसाने की काढले ते काही कळत नाही. तर असं मस्त असं गवत हिरवं हिरवं आता असं वाढायला लागले, किती छान वाटते बघा. आणि चालायला हा रस्ता आहे तो एकदम नवीन केलेला आहे, त्यामुळे चालतोय आम्ही ह्या रस्त्यावरच. पण आज जर असेल तर हे असं लाल माती आणि हा चिखल असं या. तर ही आहे रानभाजी भारंगी आणि छोटंसंच रोप आहे बघा इथे, पण पाऊस पडला की लगेच वर दिसायला लागते. किती मस्त वाटतंय बघताना. आणि हे अशा गवतातनं वेगवेगळ्या भाज्या आपण शोधायचं काम करायचं. ह्याला म्हणतात कोकण आणि कोकणातला पाऊस. तर बघा कसं पाणी शेतात मस्तपैकी तुंब भरलेलं आहे, हिरवं हिरवं मस्त वातावरण आहे, हिरवं गवत सगळीकडे उगवले. हे व्हाळात पण पाणी आहे इकडे आणि एकदम शांत वातावरण. म्हणजे मी मो हळू बोलले तरी मोठ्याने आवाज येतोय, एवढं शांत. फक्त पक्ष्यांचा आवाज येतोय मध्ये मध्ये, फक्त पक्ष्यांचा आणि पक्ष्यांचा असा आवाज. आणि आता चार दिवस झालं खूप पाऊस लागला, त्यामुळे बघा पाणी किती साठलं इकडे, भरपूर असं पुरा शेत पाण्याने भरून गेले. आणि सुंदर सुंदर वातावरण, इथेच बसून राहावंसं वाटतं, इतकं छान वाटतं इथे. चिमण्यांचा आवाज येतोय, ढग वरती भरपूर आहेत आणि पाऊस पण नाही आज, आज कमी आहे, नाहीतर हे चार दिवसाचं पाणी पाऊस पडला एवढा मोठा, त्यावेळी ते पाणी साठलंय. आणि वाटेत थांबलोय कुठे आहे इथे भात शेती लावलेली आहे, तर तुम्हाला दाखवते आता भात शेती कशी आहे ती.
आणि हे पाण्याने भरलेले ओपे, ह्याच्यात पाणी साठवलं, चिखल चिखल करून आता ह्याच्यात नंतर भात लावणार. आणि कुठेही लांबवर बघा सगळं हिरवं मस्त असं पाणी साठलेलं दिसतंय. अशी ही कोकणातली भात शेती. आणि ही फक्त आम्हाला इकडे लांब आलं तर दिसते, म्हणून आम्ही स रविवारचं एक दिवस असं फिरायला येतो इकडे. संध्याकाळचे किती साडे सात वाजत आले तसे, त्यामुळे जरा आता एवढा अंधार दिसतोय. जाताना मी इथलं शूटिंग घेतलं नाही, इथूनच गेलो आम्ही जाताना. त्याच्यात मासे पण असणार आहेत मला वाटतं, ते साठलेल्या पाण्यात ना मासे झालेले असतात, मासे असतात पकडून न्यायला. आणि संध्याकाळी सात वाजता एवढा उजेड आहे, म्हणजे बघा सूर्य आत्तासा अजून मावळलेला दिसतोय आत्तासा. आणि आम्ही थांबलो इथेच या शेतीच्या कडेला, थोडा वेळ थांबणार अंधार होईपर्यंत आणि नंतर मग घरी. चला तर मग बघा कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला आणि सांगा मला. कोकणातला हा तीस जूनचा पाऊस मोठा पडलेला आहे चार दिवस अगोदर आणि त्याच्यानंतरचं हे वातावरण आहे. तर बघा, बाय बाय. ते बघ मा तू भिजलायस की काय सगळा?
होय. तिकडे गेलेलो.
हां ते बघा खाली उतरून मासे पकडलेस.
हा.
<laughs> हे बघ पोरांचं, ए पाडलं किती खाली.
अरे मी
नाही अच्छा अच्छा, हा.
<laughs>
म्हणलं हे बघायला लागले, काय करतात म्हणलं. अच्छा, खेकडे पकडतायत.
आणि ही नदी वाटेत लागते जाताना मला लागलेली. तर इथं बारके पोरं ती मासे पकडतायत. पाणी भरपूर मे महिन्यात तिच्यात काही नसतंय आणि आता पाणी वाढलंय, चार दिवसाला पाऊस लागलाय ना, त्यामुळे चांगलंच पाणी आहे या नदीला. आणि एकदम जास्त जर लागला तर रस्त्यावर पण पाणी आलेले असते, रस्ता बंद होतो थोडा एक दोन तीन तासासाठी किंवा रात्रभरासाठी असा. हे असं पाणी आहे. ते बघ इकडे मासे पकडतायत नदीत, ह्या बाजूने तिकडे जाते पाणी. <laughs> ती पोरं मजा करायला लागलीत, मासे पकडतायत.
बाबा, खूप पाऊस पडलाय, त्यामुळे मासे पण असणार आहेत ह्याच्यात आणि पाणी पण जास्त झालेलं आहे. मासे पकडायची तयारी चालली आहे त्यांची. त्याला काहीतरी खायला बांधतायत आणि बारीक बारीक मासे पकडलेले ते बॉटलमध्ये भरलेत त्यांनी.